मंत्र्यांच्या बंगल्यावर होणाऱ्या अनावश्यक खर्चाला आता चाप बसणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी याबाबत सक्त निर्देश दिलेले आहेत. वायफळ खर्च टाळण्याच्या सूचना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिल्या आहेत. पाहुयात याविषयीचा हा खास रिपोर्ट.
मंत्र्यांच्या बंगल्यावरच्या खर्चाला मुख्यमंत्र्यांचा लगाम. भपकेबाजी टाळा, आवश्यक तोच खर्च करा. उधळपट्टी करणाऱ्या मंत्र्यांचे मुख्यमंत्र्यांनी टोचले कान. मंत्र्यांच्या बंगल्याच्या नूतनीकरणावर होणारा कोट्यवधींचा खर्च हा चर्चेचा विषय असतो. आता मंत्र्यांना बंगल्याच्या नूतनीकरणावर कोट्यवधी रुपयांची उधळपट्टी करता येणार नाहीये. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी मंत्र्यांच्या उधळपट्टीला लगाम लावण्याचा निर्णय घेतलाय. वायफळ खर्च टाळण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी कंबर कसलीय. आवश्यक तेवढाच खर्च करा असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. मंत्र्यांचे बंगले आणि आस्थापनं यावर सुशोभीकरण आणि इतर महत्त्वाच्या कामांसाठी आवश्यक असेल तेवढाच खर्च करा. मुख्यत्वे यातला भपकेबाजपणा टाळावा. तो खर्च सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून करावा. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाला महत्त्वाच्या सूचना दिल्यात. महाविकास आघाडीच्या काळात देखील मंत्र्यांच्या दालनांवर आणि शासकीय निवासस्थानांवर होणारा खर्च हा वादाचा मुद्दा ठरला होता. सुशोभीकरणाच्या कामासाठी नव्वद कोटींचा खर्च झाल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंच्या बंगल्याचा समावेश होता.
अनेक मंत्र्यांचा वास्तुशास्त्रावर मोठा विश्वास असतो आणि वास्तुशास्त्राच्याच अनुषंगानं दालनं आणि खोल्यांच्या रचनेमध्ये बदल करण्याचा प्रयत्न या निमित्तानं मंत्र्यांकडनं केला जातो. या कामासाठी कोट्यवधी रुपयांची उधळपट्टी देखील होते. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आता मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या खर्चावर आणि उधळपट्टीवर लगाम लावण्याचा प्रयत्न केला आहे.
एका बाजूला Devendra Fadnavis यांनी राज्यकारभार हाती घेत मंत्र्यांना शंभर दिवसांच्या कामाचं टार्गेट दिलं. दुसऱ्या बाजूला स्वीय सहाय्यक ओएसडी आणि इतर प्रशासकीय आस्थापनं अद्याप झालेली नसल्यानं पूर्ण ताकदीनिशी प्रशासन कामाला लागलेलं नाहीये. मंत्री मात्र सुशोभीकरणाला महत्त्व देत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी याची दखल घेत भपकेबाजपणाला कात्री लावल्याचं पाहायला मिळतंय. ओम देशमुख, zee चोवीस तास, mumbai.